अंबिकानगर मुकुंदवाडी येथे मतदान नोंदणी कार्यक्रमाचे आयोजन महानगरपालिका गटनेते माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप यांच्या वतीने करण्यात आले. या मतदान नोंदणी कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांनी कार्यक्रमाचा तथा शिबिराचा लाभ घेतला.
आज आपल्या अंबिकानगर वार्डामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी मतदार नाव नोंदणी नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. निश्चितपणानं या देशाच्या लोकशाहीमधील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळावा, कारण आपली जगामधली सर्वात श्रेष्ठ असलेली लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीमध्ये मग ते धीरूभाई अंबानी असन, टाटा असन, त्यालासुद्धा एक मतदान करण्याचा अधिकार आहे आणि झोपडीत राहणाऱ्या मतदारालासुद्धा एक मतदान करण्याचा अधिकार आहे आणि तो मतदानाचा अधिकार देण्याचं काम या देशाचे नेते राहुलजी गांधी असतील, सोनियाजी गांधी असतील, नानाजी पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात, अमितजी देशमुख साहेब असतील, या जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळेसाहेब असतील, यांचा जो संघर्ष आहे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे आणि या भागातील नागरिकाला मतदारामध्ये आपला हक्क बजावता यावा म्हणून एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं मग ते कामगाराची नोंदणी असन, म नव मतदार नोंदणी असन, निश्चितपणानं शासनाच्या प्रत्येक योजना त्या नागरिकापर्यंत पोहोचण्याचं काम सातत्यानं या सिडको ब्लॉक अंतर्गत येणारे सर्व कार्यकर्ते सातत्यानं करतात.
धन्यवाद. आपलं नाव?
भाऊसाहेब जगताप, अध्यक्ष सिडको ब्लॉक काँग्रेस कमिटी तथा माजी गटनेता, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर.